हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत करटुलाची भाजी. गॅसवर पॅन तापत ठेवूया. त्यामध्ये आपण शक्यतो जास्तीत जास्त जे मोठं मोठं बी असतं ते काढून टाकायचंय आणि त्यानंतर जे कोवळं बी असतं ते तसंच ठेवायचंय. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. ते मी साधारण 1 चमचा लिंबाचा रस टाकून घेत आहे. करून घ्यायची म्हणजे त्याला हळद आणि मीठ छान लागेल. ते साधारण 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तेल तापलंय, त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. मोहरी तडतडते तर तोपर्यंत आपण हे 2 उभे चिरून घेतलेले कांदे आणि ते मी त्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला परतला गेलाय तर त्यामध्ये टाकून घेत आहे टोमॅटो. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि तो पण उभा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला, अर्धा चमचा धने पावडर. आणि चवीनुसार मीठ टाकायचंय. अगोदर पण आपण थोडंसं मीठ लावलेलं आहे, त्यामुळे थोडं बेतानीच मीठ टाकायचंय. आणि आता व्यवस्थित असं परतून घेऊया. आपण त्यावर झाकण ठेवूया. आपला टोमॅटो परतलाय की नाही, वा मस्त. अशा पद्धतीने आता आपला हा कांदा आणि टोमॅटो चांगला परतला गेलाय. तर त्यामध्ये मी हे आलं, लसूण आणि ओलं खोबरं वापरलेलं आहे, कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि त्यावर 2 मिनिटं आपण झाकण ठेवूया. हे छान फ्राय झालंय की नाही ते, वा मस्त. आजूबाजूला तेल पण सुटलंय. आता त्यामध्ये आपण ही करटुलं टाकून घेणार आहोत. करटुलं टाकून झाली तर आता चांगले परतून घेऊया. गॅस थोडा जोरात करायचा, छान परतून घ्यायचंय. त्यामध्ये आता थोडासा गूळ टाकणार आहे.
आणि मिक्स करून घेऊया. आता आपण भाजी बघूया कशी झाली आहे ते. वा, मस्त एकदम. आणि चेक पण करूया शिजली की नाही ते. नुसती वाफर बनवलेली ही भाजी आहे. यामध्ये आपण पाण्याचा अजिबातच वापर केलेला नाही आहे. एकदा चेक करूया. साधारण 6-7 मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजली जाते. हे बघा, शिजली गेली आहे भाजी. आता आपण भाजी बघूया कशी झाली आहे ते. वा, मस्त एकदम. आणि चेक पण करूया शिजली की नाही ते. नुसती वाफर बनवलेली ही भाजी आहे. यामध्ये आपण पाण्याचा अजिबातच वापर केलेला नाही आहे. एकदा चेक करूया. साधारण 6-7 मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजली जाते. हे बघा, शिजली गेली आहे भाजी. अशा प्रकारे आपली ही करटुलीची भाजी खाण्यासाठी तयार. आपण ती भाकरी पोळीसोबत खाऊ शकतो, तोंडी लावण्यासाठी. मधुमेही लोकांसाठी तर म्हणजे हमेशा बनवली तरी पण छानच असते, चांगलीच असते. अनेक आजारांवर उपयुक्त असणारी करटुलीची भाजी खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.